देशामध्ये प्रचंड महागाई वाढलेली असून सर्वसामान्यांचे भाजप सरकारने जगणे कठीण केले असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा आमदार विद्या चव्हाण यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यभर महागाई विरुद्ध जनजागृती यात्रा काढलेली असून या यात्रेचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेसने बसस्थानक परिसरामध्ये केलं. यावेळी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित महागाई विरुद्ध जनजागरण यात्रेदरम्यान महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा आमदार विद्या चव्हाण, राष्ट्रवादीच्या नेत्या सुरेखा ठाकरे, जिल्हाध्यक्ष सुनील वऱ्हाडे, युवती प्रदेशाध्यक्षा सक्षणा सलगर, सपना ठाकूर, वर्षा निकम. यावेळी शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख निलेश इखार, वासुदेव लोखंडे, सुनील गुरमुळे, मनदेव चव्हाण, रवी ठाकूर यांनी विद्या चव्हाण, सुरेखा ठाकरे यांचं स्वागत केलं. राष्ट्रवादीचे सुरेश कहाते, काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, अमोल धवसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मनोज गावंडे, डॉक्टर सुशील गावंडे, अमोल शिरभाते, साजिद, शैलेश खेडकर, जयश्री बावणे, सर्वेश खेडेकर, हितेश शेळके, प्रथमेश भगत, नितीन बांगडे, वैभव भोयर, अंकुश गाढवे, धनराज रावेकर, न्यामत, किशोर भेंडे, पंकज ठाकरे इत्यादी उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण यांचा हा वृत्तांत.